श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने, वीस ऑगस्ट. दास विषयाचा झाला, सुख समाधानाला आचंबला. सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय, त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय. मिठाचे खारटपण, साखरेचे पांढरेपण, यास नसे वेगळेपण, तैसे देह आणि दुःख जाण. देहाने जरी सुदृढ झाला, तेथेही दुःखाचा विसर नाही पडला. सावली जशी शरीराला, तसा रोग आहे शरीराला. रामकृष्णादिक अवतार झाले, परी देहाने नाही उरले. स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई, परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई. देह दुःख फार अनिवार्य, चित्त होई नित्य अस्थिर. देहाचे भोग देहाचेच माथे, ते कोणास देता येत नाहीत, कोणाकडून घेता येत नाहीत. आजवर जे जे काही आपण केले तेथे प्रपंचाला अर्पण केले. स्वार्थाला सोडून नाही राहिले. अधिकार संतती संपत्ती, लौकिक व्यवहार जनप्रीती, या सर्वांचे मूळ नाही स्वार्थापरते, अखेर दुःखालाच कारण होते. जो जो प्रयत्न केला आपण, तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले, हाती आले असे नाही झाले. ज्याचे करावे बहुत भारी, थोडे चुकता उलट गुरगुरी, ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन, हे ओळखून वागावे आपण. प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे. म्हणून आजवर खटाटोप बहुत केला, परी कामाला नाही आला. विषयातून शोधून काढले काही, दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही. म्हणून प्रपंचाने सुखी झाला, ऐसा न कोणी ऐकिला वा देखिला. ज्याचे धरावी आस, त्याचे बनावे लागे दास. दास विषयाचा झाला, तो सुख समाधानाला आचवला. ज्या रोपट्यास घालावे खतपाणी, त्याचेच फळ आपण घेई. विषयास घातले खतपाणी जाण, तरी कैसे पावावे समाधान.
प्रपंचातील संकटे अनिवार्य, कारण प्रपंच दुःखरूप जाण. आजवर नाही सुखी कोणी झाले, ज्यांनी विषयी चित्त गुंतविले. कडू कारले किती साखरेत घोळले, तरी नाही गोड झाले. तैसे विषयात सुख मानले, दुःख मात्र अनुभवास आले. प्रपंचातील उपाधी देत असे सुख दुःखाची प्राप्ती, संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती, जगातील मान सन्मानांची गती, आधुनिक विद्याची संगती न येईल समाधानाप्रती. प्रपंचातील सुखदुःखांची जोडी आपणाला कधी न सोडी. नामातच जो राहिला, नामापरता आठवण नाही ज्याला, परमात्मा तारतो त्याला, हाच पुराणींचा दाखला. जय जय श्रीराम. महाराजांचा आजचा विचार. नका करू आटा आटी, राम ठेवावा कंठी. नका करू आटा आटी, राम ठेवावा कंठी. जय जय श्रीराम.